आणि मराठा आरक्षण आंदोलनात आज जो तोडगा निघाला तो काढण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी पडद्यामागून काय केलं पाहूयात ग्राफिक्समधून. पडद्यामागे राहून सातत्यानं कायदेशीर सल्लामसलत, राज्याचे महाधिवक्ता आरक्षण उपसमितीच्या 4 बैठका घेतल्या, मागण्यांच्या अनुषंगानं मसुदा तयार केला, प्रत्येक निर्णयाचा gr तयार ठेवला, संपूर्ण तयारीनंतरच उपसमितीला चर्चेला पाठवलं. मसुदा असा तयार केला की जरांगेंना पहिल्याच बैठकीत फडणवीस वैयक्तिकरित्या टार्गेट, पण त्यांनी तोल ढळू दिला नाही. पहिल्यांदाच टिकणारे आरक्षण देणारे अशी प्रतिमा तयार करण्यात फडणवीसांना त्यामुळे यश आलंय असं म्हटलं जात आहे.